हॅलो गाय, स्वागत आहे सर्वांचं. माफ करा मला काल जरा व्हिडिओ शेअर नाही करता आला तुमच्यासोबत, जरा मेडिकल इमर्जन्सी होती त्यामुळे. तर मला वेळ नाही मिळाला, तर झटपट मी एक रेसिपी बनवली आहे. तर आता जे दाखवत आहे ते आपण जनरली मुगाच्या डाळीची khichdi करतो, पण मी माझ्याकडे पेशंट असल्यामुळे मी ह्या पद्धतीने जरा हेल्दी बनवते. तर हे सगळे इन्ग्रेडियंट मी तुम्हाला दाखवले आहेत, गाजर, आलू, कांदा, टमाटर, हेच माझ्या घरी जे अवेलेबल होतं ते. तर आता मी कुकर मांडला आहे, त्या कुकरमध्ये आता मी तेल घालणार आहे. थोडं तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला तेल गरम झाल्यानंतर. तर ॲक्च्युली ही healthy khichdi आहे, ही फक्त पेशंटसाठीच नाही तर तुम्ही नॉर्मली अशी पण बनवून खाऊ शकता. तुमच्याकडे जर लहान मुलं वगैरे असतील त्यांना टिफिन बॉक्समध्ये पण देऊ शकता. एवढंच आहे की त्यामध्ये मिरची वगळावं लागेल तुम्हाला, लहान मुलं जरा तिखट खात नाही म्हणून. बघा फोडणीत मी जिरं राई टाकलं आहे, त्याच्यामध्ये बघा लसूण फोडणी दिली आहे. हे लसूण जरा जरा थोडंसं ब्राउनिश झाल्यानंतर मिरची टाकली आहे मी. मिरची पण थोडीशी परतून घेतली. त्याच्यामध्ये आता बाकीचे व्हेजिटेबल म्हणजे आता कांदा कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे ना आपण नॉर्मली वर्कआउट वगैरे जो कोणी करत असेल ना त्याच्याकरिता पण हेल्दी आहे. तुम्ही ॲज अ मॉर्निंग ब्रेकफास्ट पण करू शकता. आणि कसं आहे ना मंडळी, मी माझ्याकडे जेवढं साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यात आपण चांगलं चांगलं कसं व्यवस्थित देऊ शकू, बस मी एवढं ट्राय करते तुम्हाला. जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि लाईक करा आणि शेअर पण करा. बघा कांदा झाल्याच्या नंतर मग मी टमाटर ॲड केला याच्यामध्ये. टमाटर व्यवस्थित परतून घ्या सॉफ्ट होईपर्यंत. नंतर आता जेवढ्या मी भाज्या चिरलेल्या आहे त्याच्यामध्ये पालक आहे, गाजर आहे, आलू आहे, ते सर्व मी याच्यामध्ये एक एक करून सर्व भाज्या टाकणार आहे. थोडीशी हळद टाकून घेतली आहे मी. हळद घातल्यानंतर अजून थोडा दोन मिनटं परतल्यानंतर सर्वच भाज्या एकत्रित करून घ्या. व्यवस्थित झाल्याच्या नंतर मग हिला ॲटलिस्ट मी तीन ते चार विसलमध्ये शिजून गेली होती माझी इकडची khichdi. आणि मला ना जरा ही khichdi पातळ पाहिजे होती, पातळ पाहिजे होती त्याच्यामुळे ना मी जरा जास्त पाणी ॲड केलं आहे. जर तुम्हाला इतकी पातळ पाहिजे नसेल तर तुम्ही पाणी थोडं कमी पण ॲड करू शकता. कसं आहे ॲक्च्युली माझ्या हजबंडचं जरा ऑपरेशन वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे आम्हाला अधूनमधून मेडिकल इमर्जन्सी असतेच, थोडं हॉस्पिटलमध्ये व्हिजिट द्यावं लागते आणि पेशंट असल्यामुळे थोडं हेल्दीच मला डाएट त्यांना द्यावं लागतं. त्याच्यामुळे अशा काही हलक्या फुलक्या ज्या रेसिपीज आहेत, हेल्दी आहेत, त्या मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करते की मी ह्या पद्धतीने करते. आणि काही खूप साहित्य लागत नाही, आपल्या घरी जे अवेलेबल असेल तेच.
सध्या तरी माझा हाच प्रयत्न आहे की आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल त्यातूनच मी तुम्हाला म्हणजे शेअर करते रेसिपीज. कारण कसं आहे ना, लहानपणीपासूनच सवय आहे की जेवढं असेल त्यामध्येच आपण परतून जे काही आहे ते करून घ्यायचं बा. जसं आई सांगत असते की खूप डिमांड करायची गरज नाही आहे. कधी कधी होते ना, पाहुणे पण येऊन जातात, काय करावं काय सुचत नाही. तर जे काही साहित्य आहे त्याच्यामध्ये काही ना काही जुगाडपंती करूनच मी करत असते काहीतरी. तर बघा, वाटेल तुम्हाला जर आवडेल तर नक्की करून बघा, ही हेल्दी असते तशी रेसिपी. तर बघा आता मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे, थोडं जास्तच पाणी ॲड केलं आहे. आता याला विसल लावून घ्या तुम्ही, विसल तीन ते चार. आणि बघा मीठ पण टाकलं आहे, मीठ चवीपुरतं घ्या तुम्ही, ठीक आहे. चवीपुरतं मीठ झाल्यानंतर तीन चार विसल शिजवू द्या, नंतर थंड होऊ द्यायचं मग.